माझं नाव रमेश आहे. मी एका मोठ्या बंगल्यात अपंग माणसाला तेल मालिश करण्याचं काम करायचो. त्या दिवशी देखील मी मान खाली घालून अगदी मनापासून माझं काम करत होतो. त्या अपंग माणसाच्या पायावर तेल मालिश करताना जेव्हा माझी नजर वर झाली तेव्हा समोर दाराकडे पाहून मी जरा दचकलोच, कारण आज देखील त्या अपंग माणसाची तरुण बायको दारापाशी उभी राहून मला इशारा करत होती. माहीत नाही त्या बाईला माझ्याकडून असं काय पाहिजे होतं. मी घाबरून माझी नजर दुसरीकडे वळवली, कारण की माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्या माणसाने स्वतःच्या बायकोचं ते कृत्य पाहून माझ्यावर संशय घ्यावा. माझं तर कमाईचं एकमेव साधन तेच होतं आणि मी त्या माणसाच्या घरी जेव्हापासून येऊ लागलो होतो माझी चांगली कमाई होत होती. नाहीतर आजकाल माझ्यासारख्या मालिश करणाऱ्याला कोणी विचारत सुद्धा नाही. खरं तर तो माणूस खूपच श्रीमंत होता, परंतु तरीही तो एखाद्या मोठ्या तज्ज्ञाकडून स्वतःवर उपचार करून घेण्याऐवजी माझ्याकडून त्याच्या पायाची मालिश करून घेत होता. त्याच्याकडे एक विशिष्ट प्रकारचं तेल होतं जे त्याला एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी दिलं होतं. तो अर्धांगवायूचा रुग्ण होता. त्याच्या शरीराच्या कमरेखालचा भाग अर्धांगवायूमुळे पूर्णपणे निकामी झाला होता. परंतु त्या माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये एक असा रुबाब होता की मी देखील त्याच्यासमोर माझी नजर खाली झुकवून असायचो. त्याच्या कपाळावर नेहमीच आठ्या असायच्या. त्याचा इतका रुबाब असून देखील त्याची बायको अगदीच बेजबाबदार स्त्री होती. ती दिसायला खूप सुंदर तरुण दिसत होती. ती साडी देखील अशा प्रकारे नेसायची की ज्यातून तिचं ते आकर्षक शरीर कोणत्याही पुरुषाच्या नजरेत अगदी आरामात येत असे. मी प्रत्येक वेळी त्या पुरुषाला मालिश करायला जायचो तेव्हा ती बाई एका साईडला व्हायची. मला जाणवलं होतं की तो पुरुष त्याच्या बायकोला नेहमी डोक्यावरून पदर घ्यायला सांगतो किंवा कदाचित मी तिथे येत असल्यामुळे तो तिला हे असं करायला सांगत असेल. ती माझ्यासमोर कधी येत नव्हती. तिचा चेहरा देखील मला कधी दाखवत नसे. परंतु मागच्या काही दिवसांपासून ती बाई प्रत्येक वेळी खिडकी किंवा दारापाशी उभी राहून माहीत नाही मला काय इशारे करायची. वारंवार ती मला तिच्याकडे बोलावत असे, परंतु मी माझी नजर दुसरीकडे फिरवून तिला दुर्लक्षित करायचो. कारण ती त्या माणसाची बायको होती, त्यामुळे तिला तर माफी मिळाली असती, परंतु मी जर पकडलो गेलो असतो तर मग त्या माणसाने माझी काय अवस्था केली असती ठाऊक नाही. दिसायला तर अर्धांगवायूचा रुग्ण होता, परंतु खरं तर तो एक निरोगी आणि अगदीच रुबाबदार असा पुरुष होता. कदाचित पैशांची चमक अशी होती की त्याच्यासारखा कमजोर कमी उंचीचा माणूस देखील इतक्या रुबाबात बसायचा आणि माझ्यासारखा मजबूत उंच पुरुष त्याच्यासमोर नजर खाली झुकवून असायचा. मी त्या माणसाची मालिश केली आणि उठून तिथून बाहेर आलो. त्या माणसाने ठरल्याप्रमाणे मला जाताना पाचशेच्या तीन नोटा दिल्या आणि नेहमीप्रमाणे बोलू लागला की जो आमच्याशी इमानदार राहतो त्याचा मी मित्र बनून राहतो, परंतु जो विश्वासघात करतो त्याच्या विश्वासघाताची किंमत त्याचा जीव असतो. त्याच्या त्या बोलण्यावर मी अगदीच घाबरून राहायचो, कारण की त्या माणसाने त्या इतक्या दिवसांमध्ये मला त्याच्याबद्दल सर्व काही सांगितलं होतं.
तो त्याच्या परिसरातील एक गुंड मवाली असा होता. अर्धांग वायूमुळे त्याला असं अंथरुणाला टेकवलं होतं. परंतु एके दिवशी तो मला सांगू लागला की तो तरुणपणी ज्या गल्लीतून जायचा तिथले लोक त्याच्या भीतीने दरवाजे खिडक्या बंद करायचे, जेणेकरून कोणता आवाज किंवा कोणता चेहरा मला राग तर आणणार नाही ना. कारण की एकदा का मला राग आला की मग मी त्या माणसाचा जीव घेतल्याशिवाय शांत बसू शकत नाही. तो त्याच्या गुंडगिरीचे खूपच किस्से मला सांगत असायचा, जेणेकरून मला त्याच्या धाकात ठेवू शकेल. मी तर तसाही व्यवहारी माणूस होतो. लोकांच्या घरी जायचो तेव्हा माझ्या कामाशीच काम ठेवायचो. माझं काम करायचो आणि पुन्हा परत माझ्या घरी जायचो. इकडे तिकडे नजर फिरवणं किंवा स्त्रियांना मुलींना पाहणं ही माझी सवयच नव्हती. परंतु त्या माणसाची बायको कदाचित तिची मर्यादा विसरली होती. माहीत नाही तिची काय मजबुरी होती, जेणेकरून ती मला रोजच्या रोज इशारा करून तिच्याजवळ येण्याची विनंती करायची. कित्येक दिवस मी तिला दुर्लक्षित करत राहिलो. परंतु एके दिवशी त्या अपंग माणसाने त्याच्या बायकोला इशारा करताना पाहिलं तेव्हा मी खूपच घाबरलो होतो. तो त्याच्या बायकोला रागाने पाहू लागला तेव्हा ती लगेचच बाजूला झाली. तो माझ्याकडे बघून बोलू लागला की टेन्शन घेऊ नकोस, माझ्या बायकोला माझी खूप काळजी आहे आणि म्हणूनच ती माझ्या काळजीपोटी इथे येते. खरं तर मी तिला कित्येकदा सांगितलं आहे की मला काहीच त्रास नाही, परंतु तिला भीती वाटते की तुझ्याकडून मालिश करताना मला त्रास तर होत नाही ना. त्यामुळेच याच चिंतेमुळे ती हळूच खिडकीजवळ किंवा दाराजवळ येऊन उभी राहते. मी त्याच्या त्या बोलण्यावर मान खाली झुकवून बसलो होतो. मला अंदाज आला होता की त्याला आधीपासूनच स्वतःच्या बायकोचं ते कृत्य माहीत होतं. तो मला पुढे बोलू लागला की मी माझ्या बायकोसोबत प्रेमविवाह केला आहे. सुरुवातीला तर माझी बायको माझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हती. कुठे तिच्यासारखी सुंदर आणि अगदी सडपातळ उंच मुलगी आणि कुठे माझ्यासारखा असा ठेंगणा मुलगा. आमचा काहीच जोड नव्हता, परंतु माझं मन तिच्यावर अडकलं होतं. मग त्यानंतर तर माझ्यासाठी त्या मुलीच्या नकाराची काहीच किंमत नव्हती. मी अगदीच हैराण होऊन त्या माणसाकडे पाहिलं. जबरदस्तीने लग्न तर कायदेशीर देखील नसतं ना. लग्नाचा अर्थ हाच असतो की पुरुष आणि स्त्री दोघांचीही मर्जी त्यामध्ये सामील असावी. मी अगदीच अनपेक्षितपणे माझे विचार मांडले. सुरुवातीला तर तो माणूस मला अगदीच निरखून पाहू लागला. मग जोरात हसू लागला. बोलू लागला, तुला काय वाटतंय, मी माझ्या बायकोचा छळ केला आहे? खरं तर असं अजिबात नाही. ती एका अतिशय गरीब कुट घरातील मुलगी होती. तिचा बाप कर्जामध्ये बुडालेला होता. एका दिवशी त्या कर्जामुळे स्वतःच्या मुलीला कुठेतरी तो विकून बसला असता. मी तर त्या मुलीसोबत लग्न करून तिचा जीव वाचवला आहे. बोलू लागला की काळजी करू नकोस. लग्नाच्या काही दिवसानंतर माझी बायको देखील माझ्यावर प्रेम करू लागली. माझ्याशिवाय एक क्षण देखील राहू शकत नव्हती. मी तिला इतकं प्रेम आणि इतकं आरामाचं आयुष्य दिलं की तिचा तो भूतकाळ आणि आम्हा दोघांमधील फरक सर्व काही विसरून गेली. तसंही पुरुषाची कमाई बघितली जाते, सौंदर्य तर तसंही स्त्रीवरच शोभतं.
तो पुरुष गर्वाने बोलत होता आणि मी मान खाली झुकवून गप्प बसून राहिलो. मी दिसायला अगदी हँडसम आणि धष्टपुष्ट उंच असा पुरुष होतो, परंतु माझ्याकडे पैसा नव्हता. परिस्थितीने मजबूर होऊन मला हे काम करावं लागत होतं. आजपर्यंत माझं लग्न देखील झालं नव्हतं आणि दुर्दैवाने माझं लग्न न होण्याचं कारण देखील हेच होतं की मी खूप गरीब आहे. खरं तर मी एका मुलीवर प्रेम करत होतो, परंतु बेरोजगार आणि गरीब असल्यामुळे तिच्या घरच्यांनी आमचं लग्न लावून दिलं नाही. त्यामुळेच मला त्या अपंग माणसाचं बोलणं अगदी मनाला लागत होतं. जर माझ्याजवळ देखील पैसा असता तर कदाचित आज माझं देखील लग्न झालेलं असतं. मी माझ्या विचारात मग्न झालो होतो, परंतु त्या माणसाचं पुढचं बोलणं ऐकून माझ्या मनात तर अगदी भीती निर्माण झाली. तो बोलू लागला की सुंदर बायका तर चांगल्या वाटतात, परंतु त्यांच्यावर खूप लक्ष ठेवावं लागतं. माझ्या घरी जो पुरुष दूध द्यायला यायचा त्याची नजर माझ्या बायकोवर होती. तो संधीच्या शोधात होता, पण मला नीट ओळखत नव्हता. एके दिवशी मी त्याला दारावर माझ्या बायकोला पाहताना बघितलं आणि तो दिवस त्या दूधवाल्याचा शेवटचा दिवस ठरला. पूर्ण परिसरासमोर मी त्याला इतकं मारलं की त्याचा जीवच निघून गेला. त्या माणसाचं बोलणं ऐकून माझा आत्मा थरथरू लागला. मला असं वाटू लागलं जणू काय तो आडून आडून मलाच धमकी देत आहे. खरं तर मी त्याच्या बायकोला ओळखत देखील नव्हतो. त्या दिवसापासून मी अगदीच लक्षपूर्वक त्या माणसाच्या पायाची मालिश करताना मान वर करून इकडे तिकडे पाहणं सोडून दिलं, जेणेकरून ना त्या माणसाची बायको मला दिसावी आणि नाही तिने मला कोणता इशारा करावा. परंतु एके दिवशी अचानक त्या माणसाच्या उपस्थितीत त्याची बायको खोलीत आली आणि बोलू लागली की माझं डोकं खूप दुखतंय. मी माझ्या नवऱ्याला देखील माझ्या या समस्येबद्दल सांगितलं, खूप सारे उपचार देखील केले, परंतु मला आराम भेटला नाही. मला तुझ्याकडून माझी मालिश करून घ्यायची आहे, कदाचित त्यामुळे माझ्या डोक्याला थोडा आराम भेटेल. हे बोलत असताना ती स्वतःच्या नवऱ्याला प्रश्नार्थक नजरेने पाहत होती, जणू काय त्याच्याकडून परवानगी मागत आहे. मी तर अगदीच हादरून गेलो, जणू काय माझी कोणती तरी चोरीच पकडली गेली आहे. खरं तर मी असं कोणतंही काम केलं नव्हतं ज्यामुळे मला कोणती भीती वाटावी. मला वाटू लागलं की तो माणूस आता या गोष्टीचा राईचा पर्वत करून स्वतःच्या बायकोला नक्की मारेल आणि मला देखील मारून मारून घरातून बाहेर हाकलून लावेल. परंतु पुढच्या क्षणी तो अगदी शांतपणे बोलू लागला की यामध्ये काय आहे, डॉक्टर असो किंवा मालिश करणारा, दोघांचं काम तर एकच आहे, स्वतःच्या रुग्णांना ठीक करणं. मग स्वतःच्या बायकोला बोलू लागला की या मालिशवाल्याच्या हातात जादू आहे. माझ्या पायामध्ये वारंवार वेदना होत होत्या आणि अंगात थकवा जाणवत होता, परंतु या मुलाच्या मालिशमुळे मला खूपच रिलॅक्स वाटतंय. तू देखील रोजच्या रोज तुझ्या डोक्याची मालिश करून घेत जा. त्याच्या बायकोने खुश होऊन त्याला मिठी मारली आणि त्याचे आभार मानायला लागले. तर मी मात्र अगदीच हक्काबक्का होऊन बसलो होतो. ते दोघं नवरा बायको असे दाखवत होते जणू काय त्यांनी मला पैशांनी विकतच घेतलं आहे. मला माझी मर्जी सांगायची होती. अशा माणसाच्या बायकोवर मला उपचार करायचे नव्हते. ज्या पुरुषाने फक्त त्याच्या बायकोला बघितल्यामुळे दूधवाल्याचा जीव घेतला होता, परंतु मी देखील मजबूर होतो. पैशांचा विचार करून लोभात पडलो आणि त्या बाईच्या डोक्याची मालिश करण्यासाठी सहमती दर्शवली. मी त्या माणसाच्या सूचनावरून त्या माणसाच्या पायाला तेल लावल्यानंतर लगेचच त्या बाईची डोक्याची मालिश करायला सुरुवात केली. काही दिवस तर सगळं काही नेहमीप्रमाणे सुरू होतं. बहुतेक वेळा तरी त्या माणसाच्या समोर बसूनच मी त्याच्या बायकोच्या डोक्याची मालिश करायचो. तेव्हा ती पूर्ण वेळ फक्त माझी स्तुती करत राहायची की माझ्या हातामध्ये जादू आहे, तिची डोकेदुखी गायब झाली आहे, तिला आता खूप शांतता जाणवते. त्यावर मी काहीच उत्तर देत नव्हतो. चोर नजरेने त्या माणसाला पाहायचो. तो देखील अगदी गंभीरपणे मलाच पाहत राहायचा. मी हाच विचार करून प्रत्येक वेळी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचो की माझी नियत खराब नाही, जेणेकरून मला कोणतीच भीती असण्याचं कारण नव्हतं. मी त्या दोन्ही नवरा बायकोला वेगवेगळा वेळ देत होतो आणि रोजच्या रोज पाच हजार रुपये त्यांच्याकडून घ्यायचो. मी खूप खुश होतो. पैसे देखील येऊ लागले होते. महिन्याला एक चांगली रक्कम माझ्याजवळ जमा व्हायची. परंतु एके दिवशी त्या माणसाचे काही मित्र त्याला भेटायला आले. तेव्हा त्याची बायको दुसऱ्या खोलीत होती. मी त्या माणसाच्या पायाची मालिश केली तेव्हा त्याने मला दुसऱ्या खोलीत जायला सांगितलं. मी हैराण झालो. त्याने माझ्यावर कसा विश्वास ठेवला? परंतु मान झटकून मी होकारार्थी मान हलवून त्याच्या खोलीतून बाहेर पडलो. दुसऱ्या खोलीत असणारी त्या माणसाची बायको माझ्याच प्रतीक्षेत होती. तिला पाहताच एका क्षणासाठी मी दगडासारखा झालो. ती नुकतीच अंघोळ करून साडी नेसून बसली होती. त्या दिवशी तिने खांद्यावरून अजिबात पदर घेतला नव्हता. अगदीच मोकळेपणाने ती माझ्यासमोर बसलेली होती. माझ्यासमोर बसून प्रेमळ नजरेने मला पाहत होती. मला तिच्यापासून माझी नजर चोरावी लागली, कारण की ती बाई खूपच मोहक होती. कोणत्याही पुरुषाचं इमान ती खराब करू शकत होती. परंतु एका क्रूर माणसाच्या हवाली तिचा जीव कैद झाला होता. मी खूप हैराण होतो की इतक्या भयानक माणसासोबत राहून देखील ती बाई सावध राहत नव्हती. मी शांतपणे तिच्या डोक्याची मालिश करायला सुरुवात केली. त्या दिवशी देखील ती माझ्या त्या मालिश पद्धतीची स्तुती करत होती, परंतु त्यावेळेला तिचा अंदाज थोडा बदललेला होता. ती मला माझ्याबद्दल प्रश्न विचारू लागली. मग अचानक विचारू लागली की तुझी बायको तर खूपच भाग्यवान असेल, तू अगदीच देखणा असा पुरुष आहे आणि तुला बाईला सुख कसं द्यायचं हे देखील माहीत असेल. मला माहीत होतं की ती मुद्दाम माझ्या बायकोबद्दल बोलत आहे, कारण तिला जाणून घ्यायचं होतं की माझं लग्न झालेलं आहे की नाही. मी तिला काहीच उत्तर दिलं नाही, कारण की मला तिच्यासोबत बोलून आमच्यामध्ये मैत्रीचे संबंध निर्माण करायचे नव्हते. त्या दिवसानंतर नेहमीच तो माणूस त्याची मालिश केल्यानंतर मला त्याच्या बायकोजवळ पाठवायचा. त्याची बायको देखील अनेकदा कामाचा बहाणा सांगून तिच्या खोलीतच थांबायची, जेणेकरून मी तिच्या खोलीत येऊन तिची मालिश करू शकेन. त्या माणसाचा माझ्यावरचा विश्वास आता वाढला होता. कधी कधी तो मला आडून आडून धमकवायचा देखील की मी माझ्या मर्यादा विसरू नये, जेणेकरून माझं काही नुकसान होऊ नये. परंतु तो माझ्यावर आता विश्वास देखील ठेवू लागला होता. एके दिवशी मालिश करताना त्याच्या बायकोने मला एक विचित्र विनंती केली.
बोलू लागली की मला तुझा पूर्ण वेळ पाहिजे. तू जसा घरी येतोस माझं मन करतं तू सरळ माझ्याजवळ यावं. जितका वेळ तू माझ्या घरी राहतोस मी तुझ्यासमोर बसून राहावं आणि तू माझ्या केसांमधून बोट फिरवत राहावेस. मला तुझी सोबत खूप चांगली वाटते. त्या बाईचं असं बोलणं ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मी अगदीच गंभीरपणे म्हणालो की मी तर फक्त माझं काम करण्यासाठी इथे येतो. टाइमपास करण्यासाठी किंवा कोणाला सुख देण्यासाठी माझ्याजवळ वेळ नाही. परंतु मग अचानक तिने माझा हात पकडून मला थांबवलं आणि बोलू लागली की मी खूप एकटी आहे. नवऱ्याकडून मला सुख मिळत नाही. मी संस्कारी आहे, त्यामुळे घराबाहेर जाऊन पुरुषांसोबत मैत्री करू शकत नाही. बदनामीची देखील भीती आहे आणि माझा नवरा देखील चांगला माणूस नाही. मी त्या बाईच्या भावना समजू शकत होतो, परंतु तिची मदत करण्याची माझ्यात हिंमत नव्हती. मी अगदीच कठोरपणे माझा हात सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने माझा हात अगदीच घट्ट पकडला होता आणि मग रडू लागली. बोलू लागली की माझ्या लग्नाला सात वर्ष झाली आहेत. मला आजपर्यंत माझ्या आईवडिलांना देखील भेटता आलं नाही. लग्न झाल्यापासून या माणसाने मला इथे कैद करून ठेवलं आहे. आमच्या लग्नाला फक्त दीड वर्ष झाला होता की माझ्या शिव्या शापामुळे या माणसाला देवाने शिक्षा दिली आणि हा अर्धांग वायूमुळे असा अंथरुणाला खिळला. मला वाटलं की मला स्वातंत्र्य मिळेल. मी या क्रूर आणि दुष्ट माणसापासून सुटका मिळवू इच्छित होते, परंतु अपंग होऊन तर तो अजूनच माझ्या डोक्यावर बसला. पूर्ण दिवस घरात बसून माझ्यावर नजर ठेवायचा. कधी कधी माझ्यावर संशय घेऊन मारायचा देखील. मी घरात सगळं काम करते, परंतु जर घराच्या दारावर एखादा पुरुष येतो तेव्हा नवऱ्याला वाटतं की मी त्या पुरुषाला बोलावलं आहे. मी शपथ घेऊ लागले की मी कोणत्या पुरुषाला ओळखत देखील नाही. मी एक साधी मुलगी होते. या माणसामुळे इतका अत्याचार, इतका छळ सहन करत आहे, तरी देखील मी गप्प राहिले. माझ्या नवऱ्याला माझा आधार मानत राहिले, परंतु आता माझी सहनशक्ती संपली आहे. माझा नवरा निरुपयोगी झाला आहे. मला आनंद देत नाही. मी दिवसभर झुरत राहते. तो मला मोकळं देखील करत नाही, जेणेकरून मी दुसऱ्या पुरुषासोबत लग्न करून माझा घर संसार उभा करेन. ती रडत रडत तिची व्यथा मला सांगत होती. मी अगदीच घाबरलेलो होतो. त्या माणसाची भीती माझ्या मनात होती, परंतु त्या बाईचं ते रडणं यामुळे माझी पावलं त्या खोलीत थांबली होती. ती माझ्याकडे विनंती करू लागली, भीक मागू लागली. मी म्हणालो, सांग मी तुझी काय मदत करू शकतो? मी तर एक सामान्य माणूस आहे जो तुझ्या नवऱ्याचा मुकाबला करू शकत नाही. तो अशा तो या अशा अपंगत्वामध्ये देखील माझ्यापेक्षा खूप जास्त ताकदवर आहे. जर मी कशाही प्रकारे तुला या घरातून बाहेर घेऊन जरी गेलो आणि तुला तुझ्या कुटुंबाकडे सोडलं तर त्यानंतर माझं आयुष्य धोक्यात येईल. मी अगदीच असह्यपणे म्हणालो. तेव्हा ती नकारार्थी मान हलवून बोलू लागली की तू चुकीचं समजतोय. मला तुझ्याकडून अशा मदतीची अपेक्षा नाही. मला अशी मदत नकोय. मी आता या घरातून बाहेर निघू शकत नाही आणि मला स्वतःला तुला एखाद्या अडचणीत टाकायचं नाही, कारण की मी याआधी एक असा प्रयत्न केला आहे. मी एका दूधवाल्याला माझा प्रॉब्लेम सांगितला तेव्हा त्या पुरुषाने मला मदत करण्याचं ठरवलं. तो मला इथून पळवून घेऊन जाऊ इच्छित होता.
परंतु याआधीच माझ्या नवऱ्याला संशय आला आणि एके दिवशी जेव्हा तो दूधवाला आमच्या घरी दूध द्यायला आला तेव्हा माझ्या नवऱ्याची माणसं घराच्या दारावर जमली. त्या सगळ्यांनी मिळून दूधवाल्याला इतकं मारलं की त्या बिचाऱ्याचा तडफडून तडफडून जीव गेला. त्यानंतर मी कधीच प्रयत्न केला नाही, कारण मी कोणत्याही निष्पाप व्यक्तीचा जीव घेऊ इच्छित नाही. मी अगदीच गोंधळलेल्या नजरेने त्या बाईकडे पाहत होतो. शेवटी तिला माझ्याकडून काय हवं होतं? अचानक त्या बाईने जेव्हा तिची इच्छा सांगितली तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. मी अगदीच झटका खाऊन उभा राहिलो आणि नकारार्थी मान हलवू लागलो. ती माझी विनवणी करू लागली, देवासाठी फक्त हीच माझी मदत कर, मला शांतता मिळू देत. मी इतक्या वर्षापासून या कैदेत राहते. तुला देखील माहीत आहे अशी एकटेपणाची शिक्षा किती जीवघेणी असते. मला भीती आहे की एके दिवशी असंच रडत रडत इथेच माझा जीव जाईल. तेव्हा माझा नवरा कदाचित माझ्यावर अंत्यसंस्कार देखील करणार नाही. त्याला तर तसाही विश्वास आहे की मी एक चारित्र्यहीन स्त्री आहे. जर तो असं समजतो तर मला देखील तसं व्हायला काहीच प्रॉब्लेम नाही. ती माझ्याकडे विनंती करत राहिली आणि तिचं ते बोलणं न ऐकल्यासारखं करून मी तिथून पळून गेलो. माझ्या डोक्यामध्ये तिचं बोलणं सतत फिरत होतं. तिने मला अशी अशी प्रलोभन दिली होती की ज्यामुळे मी त्यावर विचार करण्यास मजबूर झालो होतो. मी देखील एक सामान्य पुरुष होतो. स्वतःला दगडाचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु माझ्या देखील भावना होत्या. मी ते विचार झटकण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु वारंवार त्या सुंदर स्त्रीचे विचार माझ्या डोक्यामध्ये चिकटले होते. दुसऱ्या दिवशी मी त्या माणसाची मालिश करायला पोचलो तेव्हा माझ्या शरीरात खूपच थकवा आला होता. तो माणूस मला पाहून बोलू लागला की आज तू खूप थकलेला दिसतोयस. मी म्हणालो, हो, रात्रभर झोपू शकलो नाही. रात्री घरी जरा महत्त्वाचं काम होतं. त्याने फक्त होकारार्थी मान हलवली. मग अचानक मला विचारू लागला की तू तुझ्या घरी कधी गेला होतास? मी घाबरलो. मला वाटलं कदाचित तो माझ्यावर संशय घेत आहे. माझ्या मनात दूधवाल्याचा विचार आला, ज्याने एका संशयामुळे स्वतःचा जीव गमावला होता. मी म्हणालो, मी तर अर्धा तासानंतर परत गेलो होतो, जसं रोज जातो. तो माणूस गप्प तर बसला, परंतु विचार करत राहिला. मी त्या दिवशी त्या माणसाची घाईघाईत मालिश केली आणि लगेचच त्याच्या खोलीतून बाहेर निघालो. मला त्याच्या बायकोला भेटायचं होतं. मी विचार केला होता की मी त्या बाईची विनंती मान्य करेन, परंतु जेव्हा तिच्या खोलीच्या दिशेने गेलो तेव्हा ती हळूहळू कोणासोबत तरी फोनवर बोलत होती. मी शांतपणे तिचं बोलणं कान देऊन ऐकत होतो. तेव्हा माझ्या कानावर जे शब्द पडले त्यामुळे तर मला खूप मोठा धक्का बसला. मी अगदीच डोळे मोठे करून त्या बाईला पाहत होतो. ती कोणाला तरी सांगत होती की ती आई होणार आहे. ती खूपच अस्वस्थ होती आणि मी विचार करत होतो की जर तिच्या नवऱ्याला अर्धांगवायूचा झटका आल्यामुळे तो असा अंथरुणाला खिळला आहे आणि या सगळ्याला खूप वर्ष झाली होती, मग त्या बाईची अशी अवस्था कशी झाली होती याचा विचार करून करून मी वेडा होऊ लागलो. मला भीती वाटू लागली की कदाचित ती बाई या सगळ्याचा दोष माझ्यावर तर लादणार नाही ना.
कदाचित ती मला फसवण्यासाठी माझ्याकडे उलट्या सुलट्या विनंती करत होती, परंतु देवाने मला वेळेवर वाचवलं होतं आणि मी तिचं बोलणं ऐकून माझी पावलं मागे घेतली. मी त्या माणसाच्या बायकोच्या समोर गेलो नव्हतो. मला भीती होती की जर मी त्या बाईच्या समोर गेलो तर स्वतःवर अजून मी नियंत्रण मिळवू शकत नाही आणि मग तिची विनंती मी मान्य करेन. त्या माणसाच्या संशयास्पद नजरेने आणि त्या बाईच्या बोलण्याने मला सावध केलं होतं. पुढचे दोन तीन दिवस मी मालिश करायला जायचो तेव्हा त्या माणसाची मालिश करून मी परत घरी यायचो. परंतु तरी देखील तो माणूस बहाणे बहाण्याने मला प्रश्न विचारायचा की मी त्याच्या घरून कधी गेलो. मी हैराण होऊन गेलो मी हैराण होऊ लागलो. तो तर स्वतः मला खिडकीतून जाताना बघायचा आणि मग माहीत नाही का मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारायचा. माझ्या त्या आश्चर्यावर तो एकदा मला बोलू लागला की मी तुला खूप दिवसांपासून ओळखतो, तुझ्यावर मला आता विश्वास बसला आहे. मला माहीत आहे की तू लवकरच जातोस, परंतु मी तरी देखील मजबूर होऊन हा प्रश्न विचारतो, कारण की मागच्या काही दिवसांपासून मला असं जाणवतंय की संध्याकाळनंतर माझ्या घरात कोणीतरी येतंय. मी अपंग झालोय, बेडवरून उठू शकत नाही, परंतु अनेकदा शांततेत माझ्या बायकोचे चित्रविचित्र आवाज ऐकू येतात आणि एका पुरुषाचा बोलण्याचा देखील आवाज जाणवतो. बायकोला बोलावून विचारतो तेव्हा ती खोटं बोलते की ती किचनमध्ये काम करत असते, पण मी वेडा नाही, मला सगळं समजतंय. माझ्या घरामध्ये कोणीतरी पुरुष गुपचूप येतोय. मी हे ऐकून जरा घाबरलोच. कदाचित त्या बाईने माझ्या नकारानंतर दुसऱ्या कोणाला तरी तिचा साथीदार बनवला आहे. मला खुश व्हायला पाहिजे होतं की माझा जीव वाचला, परंतु माहीत नाही का माझ्या मनामध्ये निराशा वाढली होती. परंतु जर मी त्या बाईचं म्हणणं ऐकलं असतं तर माझा देखील फायदा होता, परंतु मला माझा जीव देखील प्यारा होता. एके दिवशी तो माणूस मला बोलू लागला की तू माझ्या बायकोच्या डोक्याची मालिश पुन्हा सुरू कर, जेणेकरून तुझ्यासोबत वेळ घालवल्यानंतर तिला जरा आराम वाटेल. मला वाटतंय की तिला शांतता पाहिजे आणि याच प्रयत्नात ती काहीतरी चुकीचंही करू शकते. मला आश्चर्य वाटलं, कारण की त्या माणसाला स्वतःच्या बायकोच्या इच्छा माहीत असून देखील तो दुर्लक्ष करत होता. त्याला स्वतःच्या बायकोचा तीव्र तिरस्कार वाटत होता. मला वाटलं की त्याला जाणीव करून द्यावी की त्याने त्याच्या बायकोला या अवस्थेत मोकळं करावं. ही जबरदस्तीच तर त्याच्या बायकोला गुन्हा करण्यासाठी मजबूर करत आहे. त्या माणसाच्या विनंतीवर मी लगेचच तयार झालो. मी देखील संधीच्या शोधात होतो. सुरुवातीला तर काहीतरी बहाणा करून त्या माणसाच्या जवळ बसून राहिलो. त्याला असं दाखवलं जणू काय त्याच्या सांगण्यावरूनच मी त्याच्या बायकोजवळ जात आहे, नाहीतर मला काहीच रस नाही तिथे जाण्यात. त्या दिवशी दुसऱ्या खोलीत मी त्या माणसाच्या बायकोजवळ गेलो तेव्हा समोरचं दृश्य पाहून मला खूप मोठा धक्का बसला. मी हक्काबक्का होऊन त्या खोलीच्या दारापाशी उभा होतो आणि समोर त्या माणसाची सुंदर बायको एका तरुण मुलासोबत विचित्र अवस्थेत बेडवर पडलेली होती. मी पाहिलं तेव्हा अगदीच हडबडून उठून बसली. तो मुलगा देखील घाबरला आणि घाईघाईत स्वतःला सावरत खोलीतून बाहेर निघून गेला.
मी त्या घराचा मालक नव्हतो आणि नाही माझा त्या बाईवर असा कोणता अधिकार होता जेणेकरून मी त्या मुलाची कॉलर पकडावी आणि त्याला प्रश्न विचारावे. त्यामुळे मी शांतपणे त्या मुलाला जाऊ दिलं. परंतु मागे अचानक ती बाई रडू लागली आणि मला बोलू लागली की हा मुलगा माझ्या नवऱ्याचा भाचा आहे. त्याच्या मामाच्या या अशा अपंगत्वानंतर तो अनेकदा आमच्या घरी येऊ लागला. माझ्यासोबत उलटसुलट वागायचा. मी एकदा दोनदा माझ्या नवऱ्याला सांगण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु माझा नवरा उलट मलाच हे बोलून गप्प करायचा की तू त्या मुलाची मामी आहेस आणि त्याच्या भाच्याला नात्यांचा पवित्रपणा याचा विचार आहे. बोलू लागला की मी माझ्या भाच्याला स्वतः बोलवतो, जेणेकरून जर घरामध्ये काही काम असेल तर ते काम तू त्याच्याकडून करून घेऊ शकतेस. मला परपुरुषांवर विश्वास नाही. नवऱ्याने विश्वास न ठेवल्याने आणि प्रत्येक वेळेला असं फटकारल्याने मी देखील गप्प बसायचे. त्यानंतर मी नवऱ्याकडे तक्रार करणं सोडून दिलं. परंतु त्या मुलाचं वाईट कृत्य दिवसेंदिवस वाढतच होतं. काही महिन्यांपूर्वी तो रात्री कूस ओलांडून घरात यायचा. मी नवऱ्याच्या त्या अर्धांग वायूमुळे दुसऱ्या खोलीत झोपू लागले होते आणि ही गोष्ट त्या मुलाला चांगलीच माहीत होती. त्यामुळे तो रात्री घरात आल्यानंतर माझ्या खोलीत शिरण्याचा प्रयत्न करू लागला. काही दिवस तर मी स्वतःला वाचवत राहिले, परंतु एके दिवशी तो खिडकीतून खोलीत प्रवेश करण्यामध्ये यशस्वी झाला. मी अगदीच गांभीर्याने त्या बाईचं बोलणं ऐकत होतो. मला वाटू लागलं की ती फक्त खोटं बोलत आहे. तिला जर वाटलं असतं तर ती तिच्या नवऱ्याच्या खोलीत झोपू शकली असती. ती खूपच वाईट पद्धतीने रडत होती, परंतु मला आता तिच्यावर विश्वास नव्हता. बोलू लागली की पहिल्यांदा जेव्हा तो मुलगा माझ्या खोलीत आला होता तेव्हा त्याने माझा आवाज दाबून माझ्यावर जबरदस्ती केली आणि माझ्या इज्जतीचे धिंडवडे काढले. मी माझ्या नवऱ्याला मदतीसाठी देखील बोलवू शकत नव्हते. जर मी माझ्या नवऱ्याला आवाज दिला असता तर तो माझ्या मदतीसाठी येऊ शकला नसता. उलट मलाच कॅरेक्टरलेस बोलला असता, कारण तो त्याच्या भाच्याला खूप सभ्य समजत होता. त्या दिवशी माझ्या नवऱ्याचा मला खूप तिरस्कार वाटत होता. त्या माणसाने जबरदस्तीने माझ्यासोबत लग्न केलं होतं. खरं तर तो या लायकीचाच नव्हता की एखाद्या स्त्रीचा तो नवरा होऊ शकेल. त्याला हा अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर देखील त्याने मला मुक्त केलं नाही आणि फक्त त्यामुळेच मी त्याच्या घाणेरड्या भाच्याची शिकार झाले. बोलू लागली की त्या दिवसानंतर त्या मुलाची हिंमत वाढू लागली. दिवसभर लोकांच्या समोर अगदी सभ्यपणाचा मुखवटा घालून रात्री माझ्या खोलीत जबरदस्तीने घुसून माझ्यासोबत जबरदस्तीने संबंध निर्माण करत राहिला. मला समजलं की त्याची जी अवस्था आहे काही दिवसांपूर्वी माझ्यासमोर उघडकीस आली होती, म्हणजेच ती गरोदर होती. त्या सर्वांचा जबाबदार तो मुलगाच होता. ती रडत मला बोलू लागली की मी आज पुन्हा एकदा तुझ्याकडून तीच मदत मागते, माझ्यावर विश्वास ठेव, माझी मदत करून तुझा देखील फायदा होईल. ती मला पुन्हा त्यासाठी तयार करू लागली. तिची इच्छा होती की मी तिच्या नवऱ्याची मालिश केल्यानंतर संधी साधून तिच्या नवऱ्याला मारून टाकावं. बोलू लागली की माझ्या नवऱ्याचा जो काही पैसा, जी काही संपत्ती आहे त्या सगळ्याबद्दल मला माहीत आहे. मी कुणालाही त्याच्या हत्येबद्दल सांगणार नाही. त्यानंतर आपण दोघं तो पैसा अर्धा अर्धा वाटून घेऊ. मग तू तुझ्या मार्गाला जा आणि मी माझ्या आईवडिलांजवळ जाईन.
आपण पुन्हा कधीच भेटणार नाही. पैशांच्या लोभापायी मी त्या बाईला भेटायला आलो होतो, परंतु जेव्हापासून त्या भाच्याचा त्या बाईसोबत संबंध पाहिला होता, मी माझी पावलं मागे सरसावली होती. ती तिच्या डोक्याची शपथ घेऊन मला खात्री पटवून देऊ लागली की ती खरी आहे. ती तिच्या नवऱ्याची आणि तिच्या भाच्याच्या अत्याचाराची शिकार झाली होती. मी तिच्यावर विश्वास ठेवून देखील तिची मदत करू शकलो नाही, कारण मला अशा कुटुंबासोबत पंगा घ्यायचाच नव्हता ज्या कुटुंबाचा प्रत्येक पुरुष एक नीच माणूस होता, असंस्कारी होता आणि पोलीस त्यांच्या खिशात होते. तिथून निघून आलो. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा मी त्या माणसाची मालिश करायला पोचलो तेव्हा घराच्या समोर गर्दी पाहून जरा घाबरलोच. आतमध्ये जेव्हा गेलो तेव्हा मी लोकांना प्रश्न विचारले की इथे तुम्ही का जमले आहात? माझं हृदय धडधडत होतं. मला वाटलं त्या बाईने स्वतःच्या नवऱ्याचा जीव घेतला आहे, परंतु लोकांनी मला जे सांगितलं त्यामुळे तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. बोलू लागले की त्या माणसाच्या बायकोचे त्याच्या भाच्यासोबत प्रेमसंबंध चालू होते. नवऱ्याने दोघांनाही रंगेहात पकडलं आणि मग दोघांनाही मारून टाकलं. मी घाबरतच पुढे गेलो तेव्हा तो माणूस मान खाली झुकवून व्हीलचेअरवर बसलेला होता. त्याच्यासोबत दोन तीन हट्टेकट्टे पुरुष उभे होते आणि समोर जमिनीवर त्या माणसाचा तरुण भाच्याचा आणि त्याच्या सुंदर बायकोचा मृतदेह होता. मी त्या बाईला पाहून तिथे स्तब्ध उभा राहिलो. त्या बाईची रडवेली विनंती आणि शब्द मला आठवू लागले. मला तिच्यावर दया आली. पोलीस तिथे पोहोचले होते, परंतु तो माणूस जसा अगदी शांतपणे बसला होता त्यावरून मला समजलं होतं की तो स्वतःला केसमधून अगदी आरामात बाहेर काढू शकेल. ती मेलेली स्त्री अजूनही पुरुषांच्या अपमानित शब्दांचा शिकार बनली होती आणि माझी इच्छा असूनही मी कुणाला सांगू शकलो नाही की ती अत्याचारी स्त्री तर स्वतः अत्याचाराची शिकार होत मेली होती. मी अगदीच निराशेने मान खाली झुकवून त्या दारातून बाहेर निघून आलो. त्या बाईसारख्या कित्येक कमनशिबी स्त्रिया जेव्हा सुंदर शरीर घेऊन गरीब घरात जन्माला येतात तेव्हा कदाचित त्या देखील हा असाच अपमान सहन करत करत एक दिवस मरून जातात. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.